नमस्कार, kavita marathi kitchenमध्ये आपलं खूप स्वागत आहे. चला तर मग आज आपण इथं बनवणार आहोत काजू मसाला. तर त्यासाठी घेतलेला आहे मी इथं पहिल्यांदा ठेवलेला आहे गॅसवरती पॅनमध्ये ओतलेला आहे मी इथे एक पळीभर तेल. त्या पळीभर तेलामध्ये आपल्याला ही काजू छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर छान मी इथं फ्राय करून घेत आहे काजू छान असे. तर ह्याला थोडासा कलर चेंज होऊस तरच आपल्याला भाजायचा आहे. छान असे तळून घ्यायचे आहेत काजू. तर इथे बघा ह्या कलरवरती मी भाजून घेतलेले आहेत. अर्धी वाटी काजू घेतलेले आहेत, त्याचे फक्त मी दोन दोन फोडी केलेले आहेत एका काजूच्या. तर तिथं आलं लसूण आम्ही 10-15 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, आलं अर्धा इंच घेतलेला आहे. आणि छान आपल्याला त्याच तेलावरती भाजून घ्यायचं आहे. आणि इथे मी काजू आणि मगजबी एक अर्धा तासासाठी भिजत ठेवलेले होते, ते पण मी भाजून घेतलेले आहेत. तर एक चमचा काजू, एक चमचा मगजबी घेतलेला आहे मी. 10-12 काजू आणि एक चमचा मगजबी भाजून घेतलेला आहे. एक खोबऱ्याचा तुकडा भाजून घेतलेला आहे. इथे मी सुका कांदा घेत आहे वाळलेला, माझ्याकडे होता म्हणून मी सुका कांदा घेतलेला आहे इथे टाकायला. तर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही हे टाकू शकता, ओला कांदा पण टाकू शकता. तर इथे मी एक टोमॅटो घेतलेला आहे, तो बारीक कट करून मी टाकून घेतलेला आहे भाजून. आणि नंतर 4 मिरच्या टाकलेल्या आहेत. गॅस बंद करून मी इथे कोथिंबीर टाकून घेतलेले आहे, मिक्स करून घेतलेले आहे. तर आपल्याला हे सर्व काही वाटून घ्यायचं आहे. तर मी इथे थोडंसं पाणी टाकून मी वाटून घेतलेलं आहे वाटण हे छान असं. तर इथे मी पॅन ठेवलेला आहे गॅसवरती, तर त्याच्यामध्ये एक पळी तेल ओतून घेतलेलं आहे आणि आपण हे वाटलेलं वाटण त्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि छान परतवून घेऊया. परतवून झाल्यानंतर मी इथे दोन चमचे मी इथे लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि अर्धा चम्मच इथे मी हळद टाकलेली आहे आणि गरम मसाला टाकलेला आहे थोडासा आणि इथे चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे मी मस्त तेल सुटूस तर आपल्याला हा मसाला परतवून घ्यायचा आहे. आणि तेल सुटल्यानंतर आपल्याला इथे 2 चमचे दही टाकून छान असं परतवून घ्यायचं आहे. तर मी इथे तेल सुटल्यानंतर परत आपल्याला इथे दुधावरली साई टाकलेली आहे मी इथे 2 चमचे. तुम्हाला हवे असेल तर टाकू शकता, नसेल तर नाही टाकली तरी पण चालतं. तर इथे मी एक वाटीभर पाणी ओतून घेतलेलं आहे आणि गरम पाणीच ओतलेलं आहे मी इथे मिक्सरचं भांडं विसरून. तरी आपल्याला 1 मिनिटासाठी छान झाकून अशी तेल सुटेपर्यंत आपल्याला ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. तर मस्त असं शिजवून घेतलेले आहे आपण इथे ग्रेव्ही. तर त्याच्यामध्ये आता आपल्याला काजू टाकून घ्यायचे आहेत. तळलेले काजू आहेत ते आपण टाकून घेतलेले आहेत इथं. तर हे पण 2 मिनिटासाठी आपल्याला झाकून ठेवून छान असं शिजवून घ्यायचे आहेत.
हे मस्त असे 2 मिनिटासाठी शिजवून घेतलेले आहेत आपण आता इथे काजू. ही मस्त अशी ग्रेव्ही थिक्क झालेली आहे. असे मस्त काजू पण शिजलेले आहेत. जास्त पण आपल्याला शिजवायचे नाही आहेत काजू, का जेणेकरून ते क्रंची राहायला पाहिजेत. आणि ही आपला मस्त झालेला आहे काजू मसाला. त्याच्यावर मी थोडंसं आपलं कोथिंबीर टाकलेली आहे. तर आपल्याला हा पराठ्यासोबत पण छान लागतो, चपातीसोबत पण खाल्ला तर चालतो आणि जिरा राईससोबत पण एक नंबर लागतो. तर नक्की ट्राय करून बघा आणि ही रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा.